तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश परब आणि Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो, हय काल आम्ही ह्या बागेत काम करूक सुरुवात केला, विवेक आणि मी. तर काल दुपारनंतर सुरुवात केला आणि आता थोडासाच रावला, एक तासाभराचं काम असा आणि नंतर थंय रानमोड असा. ती रानमोड एवढी घाण असा ना की लय बेकार, जरा जरी त्याचो तुकडो जरी रवलो तरी रिटर्न येता. तर आमका आता ती पहिला आधी रान मारून घेऊचा आहे, थोडासा रान असा आणि खाली दोन कोपरे असत. तर तेवढा रान मारून झाला की नंतर आम्ही ब्लेड लावतलो मशीनला आणि त्याच्यानंतर ती सगळी रानमोड तोडून घेतलो. म्हणजे अजून हा इकडे 1-1.5 तास काम असा. तर त्या काम झाला की मग आम्ही घराक जाऊचा. तर आधी काम करतो, त्याच्यानंतर कलंबाच्या झाडाक मोहर इलो, म्हणजे हापूस आंबे धरतात त्या झाडाक मोहर इलो असा, तर तो मोहर पण दाखवतो. आणि आमच्या इकडे आता काजू धराक सुरुवात झाली. तर बघू शकतास, हे बघा, हे काजू धराक सुरुवात झाली आहे. तर तुमका नंतर दाखवतोय काजू धराक सुरुवात झालेली असा. ऊन आणि मळबट पण असतं, त्याच्यामुळे हे बघा, हे असा होता, हे जळलं आहे बघा इकडे. तर मळबट असतं नाही आणि त्या दिवशी थोडंसं असं म्हणजे बारीक पाऊस शिवारलो, तर असं पण असतं नाही, त्याच्यामुळे मोहरावरती त्रास होता आणि आंबे ते का जास्त पकडत नाही. आता हे सगळं काळपट पडला, या बघा, हे काळपट पडला, हे असं पडतं नाही, तर ह्यो तुटान जातलं. हे बघा, हे असं तुटान जातलं, म्हणजे हेका मोहर येणार नाही. तर असं एकदम हिरव्यागार वया. ऊन पण असतं नाही आणि वारो पण असतं नाही. वारो असलो की ते सगळं हे पडून जातं, मोहर पडून जातं. तर हे बघा, बघू शकतास, हे इकडे असं काळपट पण होतं नाही, पूर्ण असं इकडे हिरव्या, ह्या हिरव्या, तसं हिरव्या वया. आता ह्या काळपट हा, ह्या असं निघान जातं. हे बघा, हे असं निघान जातं. त्याच्यामुळे हेका मोहर म्हणजे हेका आंबो पकडणार नाही. तर हे बघा, हे बघू शकता, छोटे छोटे आंबे आता हेका पडतात, हापूस आंबे आहेत. आणि ह्या हापूस आंब्याचा झाड असा, तर एक नंबर असा हापूस आंबो आहे हो. चवीक पण चांगलो हा, असा ज्यांचो आंबो हा ते काका सांगत होते. तर हे बघा, बघू शकता आता मोहर ह्या झाडाक तर मोहर भरपूर आहे, पण असा काळपट पडता नाही, मध्ये मध्ये काळपट पडला, बघू शकता. आणि फायनली विवेकने सुरुवात केले ना सर. आम्ही इलाव 9 वाजता, आता 10:30 झाले. तर विवेकने सुरुवात केल्यान, रोप बदलूसाठी थांबलेलो. माझी पण रोप तुटलेली, कारण तुपकुडो भरपूर असा, तुपकुडो असलं की रोप तुटता. फक्त रानच असत तर 2 ते 3 तास आमची रोप चलता, पण रोप तुटत रावली का थांबायचं लागतं. आणि आता ती रोप तुटलेली आहे, तर विवेकने रोप लावल्यान आणि त्यांना काम सुरू केलं आणि आता मी काम सुरू करतोय. तर चला जाऊया, काम करूया. मोबाईल पकडूक कोण नाही आहे, त्याच्यामुळे रान मारताना दिसाचाव नाही. आता मी विवेकला दाखवतोय, कारण मी थांबलोय म्हणून मी विवेकला दाखवतोय. तर चला आता रान मारून घेऊया. तर गाववाल्यानो, फायनली रान मारून झालेला असा आणि हे थोडासा रवला. विवेकची रोप तुटलेली, ती लावूक गेले, सारखी सारखी तुटत होती. ते काय एवढी जमत नाही, पण लावता तो. मी आता त्याका लावून दिले, तर बघूया तुटता काय. आणि हे तुटतला खाली ना सगळ्या अंगावरती उडता, कारण काडवळ आहे. काडवळ म्हणजे हे बघा, हे असे मोठे मोठे हे काडवाने हे केलेले, हे काडवळ आहे. ही एका रोप आपटली की सगळं अंगावरती उडता आणि रोप पण एकदम घासान जातं. तर हे आता झाला आणि अजून एक तास काम हेच हा पावणादेवीतच. तर आपण बघूया, जर हाताबरोबर मारूक गावला तर मारून टाकूया आणि आपण जाऊया मग घराक. नंतर कणकवलीक जाऊचा, मी जातलो, विवेक नाही येतलो. तर चला, विवेकने रान मारूक सुरुवात केली ना थंय, तर मी पण रान मारते. तर गाववाल्यानो, ही असा किसान क्राफ्टची मशीन आणि बघू शकता अशी बघा, हे नाव लिहिलेलं किसान क्राफ्ट. तर ह्या मशीनीनच आम्ही काम करतो. तर माका तर ही भारी वाटता, माझी किसान क्राफ्टचीच मशीन हा. तर एक नंबर मशीन हा आणि ह्याच मशीनने आम्ही रान कटिंग करतो. तर ही असं आमची मशीन आणि ह्या बागेतलं रान मारून झालेलं असा पूर्ण. आता वाजले आहेत 12:30 आणि आता मी आणि विवेक चाललो घराक. तर बघू शकतास कलमाक मोहर असा आणि ह्यो हय खंयतरी खंय खंय जळलो आहे बघा. ह्यो काळपट पडलो आहे ना, तो काळपट हा तो जळलेलो आणि बाजूक ह्यो हिरवो दिसता तो चांगलो आहे. तर मोहर हा तो करपता नाही, ह्यो ह्यो इकडे जसो हिरवो हा तसो राहावं होयो. जरा जास्त ऊन लागतं त्याच्यामुळे मोहर करपता. दव पण असा आणि मळबट असतं नाही, जास्त करून मळबट असतं नाही, मळबट असली तर खराब होता. आणि मोहर इलो हा, चांगल्यापैकी इलो हा, एक नंबर मोहर असा. आणि आता फळा पडाक सुरुवात झाली आहे, ती बघा, बघू शकता छोटी छोटी फळा पडली आहेत. ही आंब्याची फळं असत, हापूस आंब्याची. तर हळूहळू मोठे होतीत. तर ह्या हापूस कलमाचा झाड असा आणि त्या बाजूक थोडे मोठे झालेत, ते दाखवते थांबा. थोडे म्हणजे हे एकदम बारीक दाणे आहेत, त्या दाण्यांपेक्षा थोडे थोडे मोठे झालेत. हे आतमध्ये पण बघू शकता, हे बघा, हे आता मोठे होतात. ही फळं जरा मोठी झाली आहेत, बघू शकतास, आणि ह्याच्यापेक्षा मोठी होतेली. आणि हापूस आंबो खावक म्हटलंस तर एक नंबर. आणि कोकणात हापूस आंबे जास्त. तर चला आता जाऊया, काजू दाखवते तुमका. बघू शकतास, ह्या काजूचं झाड असा आणि एका काजू धराक सुरुवात झाली. तर ह्या सध्या ह्या फक असा आणि हळूहळू ती अशी तयार होतली आणि अशी ही आता तयार होता. एका दाबल्यावरती दबता नाही, तर ही थोडी थोडी दबता. तर हे देठ हा, हे देठ पण मोठो होतलो. आणि ह्यो आता देठ हा, तो जेव्हा काजू मोठो होतलो आणि पिकतलो तेव्हा त्याचा बोंड तयार होतला. आणि आता बोंड पण खाऊक मस्त आणि काजू पण खाऊक मस्त. तर काजूची पण परिस्थिती कलमाच्या झाडासारखीच असा. त्याचं पण मोहूर हा ह्यो काळपट होता नाही, जेवढं लालूस हा तेवढं चांगला हा, त्याच्यामुळे त्याच्यात काजू तयार होतले. तर आमच्याकडे ऊन जरा जास्त असा, त्याच्यामुळे काजू आणि कलमाक ऊन नको असा आणि काजूक पण ऊन नको असा, त्या मोहराक ऊन नको असा. मोहर जेवढं चांगलं रवतलो टवटवीत तेवढे काजू धरतले, तेवढेच आंबे धरतले. तर चला आता आपण जाऊया घरी आणि तिथून मी जाणार असे कणकवलीक. आमच्या इकडनं जाताना करंजातनं शॉर्टकट रस्तो असा, त्या रोडने जर गेलाव तर आमका स्वयंभू मंदिर लागतं आणि त्याच मंदिराच्या बाजूक चुलीवरचो वडापाव हा, तो तुमका दाखवतोय. चुलीवरचो वडापाव एक नंबर असा. तर चला आता आपण जाऊया घरी. मित्रांनो, मी इलेलो आहे कणकवलीक आणि ह्यो रोड असा नागव्यातनं येता करंजे मार्गे, तर सरळ जाता कणकवलीक रोड आणि मध्येच हय स्वयंभू मंदिर असा कणकवलीतला आणि थंयच चुलीवरचो वडापाव भेटता. चुलीवरचो वडापाव एकदम छान असता. तर अनंत बाईत म्हणून नाव असा काकांचा. कधी इलास तर वडापाव घेवा हय. चुलीवरचो वडापाव असता, बघू शकता ते चुलीवरती वडापाव बनवतात.
तर गाववाल्यानो, वडापाव 15 रुपये असा आणि टेस्ट पण चांगली असा. याच्या अगोदर पण मी वडापाव खाल्लेला आहे आणि आता पण एकदा खाऊया. तर तुमका पण सांगते, जर कधी हरकुळातनं येत असलास किंवा करंजा नागवे इकडनं येत असलास कणकवलीक जाऊसाठी, तर हय अवश्य भेट देवा. स्वयंभू मंदिर आहे बाजूकच, बघू शकतात, आणि त्याच्या बाजूकच असा चुलीवरचा वडापाव. तर एक नंबर वडापाव असा. मी एक खाल्लंय, परत दुसरं घेतलं. तर वडापाव भारी आहे चुलीवरचो. कधी इलास तर नक्की ट्राय करा. काकांच्या हाताक चव भारी आहे आणि चुलीवरचं तर भारी वाटतं. गॅसवरचो खाण्यापेक्षा चुलीवरचो एक नंबर लागतं. आणि सोबत असा खोबऱ्याची चटणी एक नंबर. आज दुपारनंतर काय कामाक जाऊक नाही, त्याच्यामुळे मी तलावाकडे इलय. माझी एक गाय हा, तर ती सकाळी सोडलेली होती, आता तिकाच बघूसाठी तलावाजवळ इलय. तर बघूया खय हा ती. दररोज सोनाली आणता, आज मतलब मी घेऊन येते गायक. बघूया गावता काय खय. तर अकडे ही रानमोड भरपूर झाली आहे ही बघा. तर भुतूर वागूड जरी असला तरी समजायचा नाही. नाकडे काय नाही वाटतं गाय. तलावाजवळ इलय, इकडे गाय नाही. गाय खय गेली ती आता बघूया. आणि आता तलावाचं पाणी पण थोडं थोडं कमी होतं. मे महिन्यापर्यंत तर पूर्ण कमी होत, आता कमी होऊक लागला. पहिला हैसून पाण्यातनंच जाऊचं लागा. ही जी वाट आहे ह्याच्यावरनं पाणी होता, तेव्हा पाण्यातनंच जाऊचं लागा आणि आता खाली होत चालला. ह्याला पाणी आटला आणि थोडे थोडे ते टेंबले पण खाली झालेले दिसतात. तर आता हळूहळू खाली होतला आणि एकदम पूर्ण इथपर्यंत इला, हयपर्यंत पाणी इला की आमका थंय खेळाक भेटतला क्रिकेट. तर बघूया आता पाणी कधी खाली होतातच, तोपर्यंत वाप्यानीच खेळाक व्हया. तर चला जाऊया आता आपण, गाय बघूया आधी आपली. गाय खायच्या दिशेक गेली आहे ती. पूर्ण खालसून तलाव फिरान इले आणि गाय माझी हयच आहे, तर घराच्या खालीच. तर चला, तर गाय घेऊन जाऊया घराक. चा या, ये रे. उठ सोनाली, थैला तिका वर तरी येऊक दी. या.
ही माझी गाय आहे आणि ही गायची मालकीण आहे. तर गावाला सकाळी मी आणि विवेकने ग्रास कटिंग केला आणि त्याच्यानंतर घरा केला. त्याच्यानंतर मी गेले कणकवलीक, कारण माझं काम होतं. तर कणकवलीक जाताना माका स्वयंभू मंदिराजवळ वडापावचं दुकान दिसलं आणि थंय लिहिलेलं होतं चुलीवरचा वडापाव. तर चुलीवरचा वडापाव एक नंबर होतो. मागे पण एकदा मी खाल्लेले. तर तुम्ही गेला असते ना तर चुलीवरचा वडापाव खावा. आणि बागेत पण काजू येऊक सुरुवात झाली आणि हापूस आंबे पण धराक सुरुवात झाली. तर थोड्याच दिवसात हळूहळू मोठे होतील. तर असं होतं दिवसभराचं ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. तर चला भेटाया असेच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.